नमस्कार मित्र हो, आज वार सोमवार, दिनांक 26 फेब्रुवारी 2024. कृष्णामाई स्विमर ग्रुपतर्फे श्री मार्तंडेश्वर मंदिर आणि कृष्णाघाट स्वच्छता अभियान आज राबवण्यात येत आहे. आमचे कार्यकर्ते अगदी मन लावून काम करत आहेत. शरबत यांना गुड मॉर्निंग.
Good morning.
गोविंदांना हां अनेकदा गोविंदांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
Good morning.
ओ कसा आहे, कसा आहे, कसा आहे? चला, ह्या पद्धतीनं साफसफाई सुरू आहे.
आम्ही हे उचलत आहे.
हा, good morning, good morning, good morning Tatya. वा वा, छान छान. कोरोना नमस्कार. चला, चांगल्या पद्धतीनं. हा हा. तर आता शुभकार्यास सुरुवात झालेली आहे. दोन हात दोनाचे चार, चाराचे आठ, हळूहळू हेच आपल्याला मोठ्या प्रमाणात संख्याबळ वाढणार आहे. तर हेच आपल्याला प्रोत्साहन असणार आहे.
स्वच्छ करायचं, स्वच्छ करायचं. बाहेर घ्या. कुठला काड्या कोपरा राहिला नाही पाहिजे.
हो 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 हो. हा, येस येस. चला, सगळ्यांचे हात लागले.
त्यांनी धरत्यात, तुम्ही करा, ते कोणाला जमत नाही.
ठीक आहे. हा, चला, येऊ दे. एक बाक कृष्णघाटावर खराब होता, तो बाक चार मजबूत खंदे उचलत आहेत. अडगळीत होता हा.
तेच की इकडे.
शंभो. ओके.
हा, ते दत्त्याचं सारखं फोटो घ्या. लांब उजेड पाडा नाही तो, त्याचाच घ्या.
चांगलं. तात्या शेजन लागल्यात. एका शेजन लागला म्हणलं तुम्ही. एक नंबर, एक नंबर. पुढे तोंड काय?
खाली तोंड आहे हो.
आनंद.
कृष्णाघाट येथील मार्तंडेश्वर मंदिराचा परिसर सकाळी स्वच्छ करण्याचं काम हाती घेतलं होतं. आता ते स्वच्छ झालेलं आहे. अगदी कानाकोपऱ्यातला सगळा कचरा सर्व सभासदांनी अगदी मन लावून काम केलेलं आहे. किती स्वच्छ दिसतोय परिसर. थोडं काम राहिलेलं आहे आणि कार्यकर्ते काम करत आहेत. सर्वांना शुभेच्छा आणि अभिनंदन.
कसं आहे? असे 15 दिवसांनी करायला पाहिजे.
किती किती म्हणला?
15 दिवसांनी एकदा.
15 दिवसांना दर सोमवारी करायचे, काय
हे दर सोमवार, हा.
दर
दर सोमवार कुठे आले होत नाही. हे बऱ्याच दिवसात आले.
एक नंबर.
ए,
हा, व्यायाम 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 करतो कुठं, हा?
बघा, व्यायाम व्यायाम करून स्वच्छता अभियान सुरू आहे.
अरे पोहा लवकर या.
आधी पोहायला लवकर या. हो, येस.
केलेले आहे. झालं हे बुट्टी तुम्ही न्यायची, आम्ही काय न्यायची? जातो खाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो कोरोना जोर लगा के.
जोर लगा के. गड स्वच्छता अभियान तसं घाट स्वच्छता अभियान.
हा?
गड स्वच्छता अभियान तसं घाट स्वच्छता अभियान.
हे पाहिजे की स्वच्छता प्रिय पाहिजे.
माझं काय नाही सर, प्रत्येकाचं कामच आहे ना ते करायचं काम.
बरोबर, सांगायला लागू.
सांगायला लागलं नसलं पाहिजे.
लागू नये.
आपलं आपण केलं पाहिजे. रोजचं थोडं थोडं जरी केलं तरी सगळा पूर्ण देश स्वच्छ होऊन जाईल.
बरोबर बरोबर. तुमचं प्रोत्साहन घेऊन आपल्या ग्रुपमध्ये हे स्वच्छता अभियानाला म्हणजे पहिला कार्यक्रम आहे हा आपल्या ग्रुपचा आणि सुरुवात झालेली आहे आज.
शुभस्य शीघ्रम.
हा, शुभस्य शीघ्रम. चला, रणजित साहेबांना धन्यवाद. तुम्ही स्वच्छता अभियानाच्या कार्यामध्ये लीडला आहात.
हातभार लावल्या.
नाही, हातभार कुठं? आपण त्यांना हातभार लावला, ते कायम लीडला असतात त्याच्यामध्ये. हो
ओके.
हो, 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 हो. चला, रणजित साहेबांचा हात लागलेला आहे. बेस्ट बेस्ट बेस्ट, आनंद. अरे आता ठीक आहे, तिकडे एक काम करूया हो, एका ठिकाणी गोळा करूया आणि तेही करूया.
मी खालची पायरी घेतो.
हा, बघा, घाट स्वच्छ केलेला आहे. किती स्वच्छ पायऱ्या. कार्यकर्त्यांनी साफसफाईचं काम हाती घेतलेलं आहे. तर हे काय एका दिवसाचं काम नाही आहे. आम्ही रोज थोडं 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 करण्याचं प्लॅन करतो आहे. तर एक साधारण 10 ते 15 टक्क्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून हा जो परिसर आहे हा थोडा शिल्लक आहे. नक्कीच थोड्या दिवसात याच्यावर हे काम केलं जाईल.